नाशिक या पुण्यनगरीचे मूळ नाव जनस्थान होते. येथे श्रीरामांनी त्यांच्या वनवासाचा काही काळ व्यतीत केला होता. सवाष्ण स्त्रीच्या मस्तकावर मध्यभागी भांग शोभून दिसावा त्याचप्रमाणे या परिसराला दुभंगून जाणाऱ्या म्हणजे विलग करणाऱ्या गोदावरी नदीचे स्थान नाशिक नगरीच्या मधोमध आहे. चंद्रफुलासमान राखाडी दागिना, केतक केवड्यासारखे अग्रमानांकित फूल असावे त्यानुसार अनेक देवालये या गोदावरी नदीच्या तीरावर शोभून दिसतात. गोदावरी नदीच्या पावन तीर्थावर दोन्ही बाजूला शोभिवंत घाट व स्नान संध्येसाठी ओसंडून वाहणारी कुंडे आहेत. या पवित्र नाशिक क्षेत्री अनेक साधू संत यतिवर्य वास्तव्याकरता येतात.